हाय, चला बनवूया कुळदाचं सूप. तर मी येथे लसूण, मिरच्या, जिरे आणि शेंगदाणे घेतले आहे वाटण बनवून. शेंगदाणे आपल्याला ऑप्शनल आहे, टाकायचे असल्यास टाकावे. तर त्यामध्ये तेल टाकून मी जिरे मोहरी तडतडली, त्यानंतर हे वाटण टाकून त्यात हळद, मीठ आणि मिरची टाकलेली आहे. तर पाणी टाकून आपल्याला सूपाची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे पाणी टाकले. नंतर 2-3 चमचे कुळदाचं बेसन पीठ, कुळदाचं पीठ जे पाण्यामध्ये मिक्स करून मी त्यामध्ये टाकलं आहे त्या उकळीमध्ये आणि 1 ते 2 उकळीमध्ये आपलं सूप तयार होत आहे. तर थंडीमध्ये हे कुळदाचं सूप खूपच आरोग्यदायी आणि वेट लॉससाठी तर खूपच फायदेशीर आहे. कॉर्नफ्लॉवर वापरून बनवलेल्या सूपपेक्षाही हे खूपच टेस्टी आणि हेल्दी असतो आणि वेट लॉससाठी, शरीरातील कफ मेद वृद्धी थांबवण्यासाठी आपण याचं कुळदाच्या पिठाचं उद्वर्तन करू शकतो. वनस्पती आयुर्वेदिक ज्या असतात, नागरमोथा, वाळा, कचरी वगैरे जे काही असतात ते त्यामध्ये कुळदाचं पीठ टाकूनही आपण उटणं लावून शरीरातील मेद कमी करण्यासाठी उपयोग होतो. तर थंडीमध्ये आवश्यक हे म्हणजे केलंच पाहिजे.